महाबळेश्वरच्या आंबेनळी घाटात आढळला बिबट्या, पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण. बिबट्याचा कायमचा वावर, नागरिकांची चिंता वाढली. महाबळेश्वर तालुक्यातील आंबेनळी घाटामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा कायमस्वरूपी वावर दिसून येत आहे. काल रात्री अकराच्या सुमारास या घाटातून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना या घाटामध्ये बिबट्या रस्त्यावर चालत असताना किंवा पुलाच्या कठड्यावर बसलेले दिसतात, ज्यामुळे प्रवास करणाऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. या दृश्यांची छायाचित्रे आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात नागरिक एकमेकांना सावधानतेचा इशारा देत असतानाचे दिसत आहेत. आंबेनळी घाट हा महाबळेश्वरकडे जात असलेल्या मुख्य मार्गावर स्थित आहे आणि येथे बिबट्याचा वावर सतत असल्याने वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. बिबट्या रस्त्यावर चालताना किंवा पुलावर बसलेला दिसल्यामुळे तेथील प्रवास करणाऱ्यांना अचानक धक्का बसतो आणि ते आपल्या सुरक्षिततेसाठी अधिक सावध होतात. नागरिकांकडून वन विभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. बिबट्याच्या वावरामुळे येथील पर्यावरण समतोल आणि मानव प्राणी संघर्षाची समस्या गंभीर होत आहे. वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी तात्काळ वन विभागाने आवश्यक पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वन विभागाने या भागात बिबट्याच्या वावरावर लक्ष ठेवून आणि त्याच्या वर्तनावर आधारित उपाययोजना करणं गरजेचं आहे. बिबट्या रस्त्यावर दिसल्याने दुर्घटनांची शक्यता असू शकते, त्यामुळे जंगलाच्या आसपासच्या भागांमध्ये सतर्कतेची आवश्यकता आहे.